मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशनवरती सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं आणि त्या क्युरेटिव्ह पिटिशनवरती Supreme Court मध्ये सुनावणी पार पडलेली आहे. या सुनावणीमध्ये नेमकं काय झालं याकडे सर्व राज्याचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे. याचिकाकर्ते Vinod Patil आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. पाटील साहेब, आत्ता काही वेळापूर्वी या सगळ्या संदर्भात सुनावणी झालेली आहे. अपेक्षा किती आहेत तुम्हाला या सुनावणीमधून यश मिळण्याच्या?
मला पूर्णतः खात्री आहे, विश्वास आहे आणि मला अपेक्षा यासाठी आहे, ज्या मुद्द्यांवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केलं ते सर्व मुद्दे आता भारतात बदललेले आहेत. 50%ची मर्यादा ह्या Supreme Court ने EWS 10% देऊन स्वतःच ओलांडलेला आहे. राज्याला अधिकार का केंद्राला अधिकार, संसदेने कायदा केला, अधिकार राज्याला आहे, तो विषय संपलेला आहे आणि मराठा समाज मागासलेला आहे, याचे अनेक प्रेझेंट सर्कमटेन्स आहेत. त्यामुळे ह्या सर्व बाबी मान्य न्यायालयाला लक्षात घ्यावं लागेल आणि निर्णय आमच्या बाजूने द्यावा लागेल. Supreme Court मध्ये क्युरिटीचा आग्रह माझा यासाठी होता किंवा आहे. प्रश्न क्रमांक 1, मिळालेली गोष्ट अधिकार असताना ती मान्य न्यायालयाने नाकारली, ती परत आम्हाला मिळावी. व दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्रातला विरोधी पक्ष या दोघांनी स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देणार कोणालाही धक्का लावणार नाही आणि काल तर सर्वेक्षण सुरू केलं, नवीन कायदा दिला, मग परत तो कमजोर कायदा होणार असेल तर तो आम्ही स्वीकारायचा का? त्यामुळे न्यायालयातनं स्पष्टता आली पाहिजे. क्रमांक 1. क्रमांक 2, जर मराठा समाजाला नवीनच कायद्यासाठी समोर जायचं आहे आणि ज्या नोंदी आमच्या OBCमध्ये सापडल्या ते प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याची संख्या कमी असल्यानंतर राहिलेल्या मराठा समाजाने काय करायचं, हा प्रश्न गंभीर आहे. यासाठी Supreme Court कडनं निर्णयाची अपेक्षा आहे.
तुमचं म्हणणं आहे की या सगळ्या संदर्भात ओपन कोर्टामध्ये सुनावणी व्हावी. तुम्हाला वाटतं ओपन कोर्टामध्ये ही सगळी सुनावणी होईल?
बघा, ओपन कोर्टामध्ये सुनावणी व्हावी ही मागणी यासाठी आहे की याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी राहिलेल्या आहे, जे न्यायदान करताना देण्यापासून आम्ही वंचित आहोत, त्या आम्हाला मांडता येतील, ताकदीने मांडता येतील. आणि या पलीकडे जाऊन मराठा समाज म्हणून मी स्वतः देशाचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट हरीश साळवे साहेब असतील, सिंगवे साहेब असतील, यांना मेलद्वारे संपर्क केलेला आहे. जशी सुनावणीचे जर आदेश झाला तर मोठे वकील समाजाच्या वतीने ते उभे राहतील.
पाटील साहेब, पण क्युरेटिव्ह पिटिशन सक्सेस होण्याचा रेट खूप कमी आहे. आपल्याला माहिती आहे अगोदरच्या केसेसचा इतिहास आहे. हे असताना तुम्हाला विश्वास नेमकं कशाच्या जोरावरती वाटतो की आपली क्युरेटिव्ह पिटिशन ओपन कोर्टामध्ये Supreme Court किंवा जजेस ऐकून घेतील?
हे बघा, मराठा समाजाच्या ज्या मुद्द्यांवर तुम्ही आरक्षण नाकारलं ते मुद्दे बदलले. 2024ची सकाळ उजडलेली आहे. मागच्या वर्षभरामध्ये सगळे मुद्दे बदललेले, कायदे वेगवेगळे झालेले. मग कायदे वेगवेगळे झाले तर आम्हाला तुम्ही वंचित ठेवू शकत नाही, कारण न्यायालयाचं असतं की न्यायदान करत असताना कोणावर अन्याय होत असेल तर याच्यापेक्षा मोठी चूक असू शकत नाही. या चौकटीत हे आरक्षण टिकणारं आहे, त्यामुळे न्यायालयाला द्यावं लागेल, याकरिता मला अपेक्षा आहे.
पाटील साहेब, तुम्ही आत्ता बोलताना एक मुद्दा मांडला की राज्यामध्ये सर्वेक्षण जे आहे ते पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. मराठा आणि इतर जातींच्या सगळ्या संदर्भातलं पुन्हा एकदा सरकार नवीन कायदा करू पाहतंय, त्याच्यासाठीच अर्थात हे सगळं सर्वेक्षण सुरू असणार आहे आणि ते ओपन सगळ्यांच्या लक्षामध्ये येत आहे. असं असताना हा कायदा एकीकडे ही केस सुरू असताना दुसरीकडे सर्वेक्षण सुरू आहे. या दोन्हीचा फायदा होऊ शकतो का या केस संदर्भात?
हे निश्चित होऊ शकतं. समजा उद्या जर खुली सुनावणी मान्य न्यायालयाने आदेशित केलं तर राज्य सरकार हा जो डेटा जमा करते आम्हाला न्यायालयात दाखवता येईल, हा याचा एक फायदा होऊ शकतो. आणि उद्या कोर्टाने सांगितलं की तुम्ही नवीन कायदा ह्या चौकटीत करा, त्यावेळेस डेटा लागेल. त्यामुळे सरकार जे करतंय, सर्वेक्षण करतंय ते योग्य पद्धतीने होतंय, त्याचं आम्ही स्वागतच करतोय. परंतु मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे की नवीन संरक्षण होतंय याचा अर्थ मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळणार आहे. ही बाब देखील मराठा समाजाने लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे ज्यांना ज्यांना कुणबी नोंदी भेटल्यात त्यांचे सर्टिफिकेट लवकर मिळाले पाहिजे, परंतु राहिलेल्यांसाठी याचा फायदा होऊ शकतो.
शेवटचा प्रश्न विचारतो पाटील साहेब, Manoj Jarange Patil देखील याच आरक्षणासाठी आग्रही आहेत. सगळं संपूर्ण राज्यामध्ये त्यांचं मागच्या काही दिवसापासून आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. मुंबईच्या दिशेने ते निघालेले आहेत, पुण्याच्या पुढं ते निघालेले आहेत. वाटतं तुम्हाला आज Supreme Court निकाल देऊन त्यांना पुण्याच्या पुढं जाण्याची त्यांच्यावरती जबाबदारी येणार नाही किंवा त्यांना पुण्याच्या पुढं जाण्याची गरज भासणार नाही असं वाटतं तुम्हाला?
बघा, मान्य Supreme Court ची गरिमा आहे, त्याचा आम्ही आदर करतो. न्यायालय आमच्या लढाईकडे, रस्त्यावरच्या लढाईकडे न्यायालय बघत नाही, कारण न्यायालयाला एक वेगळं गरिमा आहे. परंतु प्रश्न असा आहे की राज्य सरकारने हे बघितलं पाहिजे आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे की सरकार ज्या अपेक्षेने म्हणते तुम्ही मुंबईकडे येऊ नका, त्या अपेक्षेने सरकारने हातात असलेल्या गोष्टी जाहीर कराव्या, समाज त्याला स्वीकारेल. सरकारचा हा पूर्णतः विषय, सरकार याच्यावर उत्तर देऊ शकतं.
निश्चितच आपण जर बघितलं तर Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनासंदर्भातचा जो विषय आहे तो संपूर्ण सरकारचा आहे. सरकारनं ती गोष्ट हाताळावी आणि त्यावरती उत्तर द्यावं अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी विनोद पाटील यांनी दिलेली आहे. सोबतच आजच्या क्युरेटिव्ह पिटिशनमधून मराठा समाजाला सकारात्मक निर्णय लागेल अशा पद्धतीचा विश्वास देखील या ठिकाणी विनोद पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.